नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण द्या. सलग 5 दिवस पाऊस झाल्यानंतर काल दिवसभर आणि परवा दिवसभर आणि काल सायंकाळपर्यंत धाराशिव शहर आणि शहराच्या आसपासच्या परिसरात वरुण राजाने विश्रांती घेतली होती. मात्र काल संध्याकाळी 7:30 वाजता जो परत परत पावसाने पाऊस सुरू झाला आणि जवळपास एक तासभर तो मुसळधार स्वरूपात पडत होता आणि त्यानंतर त्या पावसाची रिपरिप ही रात्री 10, 10:30पर्यंत चालूच होती. या पावसानं पाणी पातळीत वाढ होण्यास, त्याचबरोबर खरीपाच्या पेरणीस पण तो उपयुक्त असेलच. आणि एकंदरीत ही अशी <clears throat> शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आनंददायी, आल्हाददायक अशी या वर्षीचा कृषी हंगाम असल्यामुळं सर्वत्र आनंदी आनंद आहे. मात्र पेरणीसाठी जी जमवाजमव पैसे आणि आदिबाबीची करावी लागती, त्या कशी करायची ही डोकेदुखी शेतकऱ्यांना आहे. कारण ज्या बँकांनी आत्तापर्यंत संपूर्ण जिल्ह्यात 25%च्या आसपासच कर्ज म्हणजे शेतकऱ्यांसाठी खरीप पेरणीसाठीचं कर्ज वितरित केलं आहे. त्यामुळं अडचणी आहेतच. यासाठी जिल्हा प्रशासन, राजकीय नेते यांनी बँकांवर दबाव आणून कर्ज वाटपाचा वेग आणि बहुतांश शेतकऱ्यांना कर्ज मिळेल यासाठी प्रयत्न करावे, तेवढीच संपूर्ण जिल्ह्यातून शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद. नमस्कार. आपण महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीचा, मतदानानंतरचा आणि निकालानंतरचाही आढावा आता सुरू करत आहोत. आपण यापूर्वी मराठवाड्यातील 8ही लोकसभा मतदारसंघात विजयी झालेल्या उमेदवाराला किती मतं पडली, पराभूत उमेदवाराला किती आणि त्याच्यात कुठल्या फॅक्टरने कोणाला मदत केली आणि कोणाची हानी झाली हेही पाहिले. आता आपण विदर्भात जाऊ. विदर्भातील त्यातही पूर्व विदर्भात असलेल्या 5 लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान झालं होतं. निवडणूक जाहीर झाल्या झाल्या पहिल्या टप्प्यात इथं निवडणूक होणार असल्यामुळं नेते, उमेदवार, कार्यकर्ते हे सगळे अगदी उत्साहातच होते. त्यामुळं येथे परत महायुती म्हणजे भाजप प्रणित NDA इथून मागच्या वेळेसारख्या चारही जागा जिंकेल असं सगळ्यांना वाटत होतं. पण आपल्यांना या यूट्यूब चॅनलवर आपण सांगितलं होतं की इथं 3-2चं होईल, पण आपलाही अंदाज चुकला आणि इथं 4-1 असं झालं. 4 जागा ह्या महाविकास आघाडीनं जिंकल्या आणि एक जागा ही महायुतीला मिळाली. त्यात सगळ्यात पहिला मतदारसंघ नागपूर, जिथे तिसऱ्या वेळी केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी हे महायुतीकडून भाजपचे उमेदवार म्हणून होते, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं विकास ठाकरे या आपल्या उमेदवाराला उभा केलं होतं. विकास ठाकरे काही काळ नागपूरचे महापौर म्हणून पण त्यांनी काम पाहिलं होतं, त्यामुळं त्यांचाही जनसंपर्क फार होता आणि त्यामुळंच अगदी भाजप आणि महायुती जी सांगत होती की आमचे उमेदवार नितीनजी गडकरी हे त्यांची कामं आणि आमच्या महायुतीचं त्यांच्याबरोबर असलेलं सहकार्य यामुळं 3 लाखाच्या पुढे मताधिक्यानं निवडून येतील, पण तसं काही घडलं नाही. इथं नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना 6,55,027 एवढी मतं मिळाली, तर काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना 5,17,424 मतं मिळाली आणि नितीन गडकरी हे 1,37,603 मताधिक्यानं विजयी झाले. येथे वंचित आणि याचे उमेदवार नसल्यामुळं त्याचाही फटका नितीन गडकरींना बसला आणि महाविकास आघाडीने एकजुटीनं इथं जी आपली ताकद विकास ठाकरे यांच्या मागं लागली त्याचाही फायदा विकास ठाकरे हे अगदी कमी मतानं पराभूत होण्यात झाला. रामटेक या मतदारसंघात काँग्रेस पक्षानं महायुतीतून काँग्रेस पक्षाला ही जागा सुटली आणि काँग्रेस पक्षानं येथून नागपूर जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्षा सो बर्वे यांना उमेदवारी दिली. मात्र ऐन उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर छाननीपूर्वीच त्यांचं जात प्रमाणपत्र वैधचा जो निकाल आहे तो रद्द करण्यात आला आणि त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलं. मात्र काँग्रेसनं इथं त्यांचे पती श्याम बर्वे यांचा डमी उमेदवार म्हणून अर्ज भरला होता आणि मग त्यांनाच इथून काँग्रेसचे प्रमुख उमेदवार म्हणून पुढं निवडणूक लढवावी लागली.
श्रीमती बर्वे यांच्यावर झालेला हा अन्याय, त्यामुळेही या रामटेक मतदारसंघात वातावरण महायुतीच्या विरोधात गेलं आणि इथून भाजपनं ही जागा मागितली तरी ती न देता भाजपच्या माध्यमातून शिवसेना एकनाथ शिंदे गटात गेलेल्या आमदार राजू पारवेंना ही जागा सोडण्यात आली आणि तेथेच महायुतीच्या पराभवाची पायाभरणी झाली. इथून गेल्यावेळी जे खासदार होते तुमाने, तेही यामुळं नाराजच होते आणि याचा तोच परिणाम झाला आणि श्याम बर्वे हे या मतदारसंघातून 76,768 मतांनी विजयी झाले. श्याम बर्वे यांना 6,13,025 मतं मिळाली, तर राजू पारवे यांना 5,36,257 मतं मिळाली. त्यानंतर भंडारा गोंदिया या मतदारसंघाकडे पण सर्वांचं लक्ष होतं. प्रफुल्ल पटेल यांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचाही हा बालेकिल्ला. त्यामुळे या दोन राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर राजकारण करणाऱ्या नेत्यांच्या याच्यात कोणाचा उमेदवार निवडून येतो याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि इथून काँग्रेसकडून डॉक्टर <clears throat> Prashant Padole यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर भाजपने इथून महायुतीचे उमेदवार म्हणून त्यावेळचे विद्यमान खासदार असलेले डॉक्टर सुनील मेंढे यांना उमेदवारी दिली. इथे अगदी तुल्यबळ लढाई झाली, मात्र या लढाईत डॉक्टर पाडोळे यांना 5,87,413 तर डॉक्टर सुनील मेंढे यांना 5,50,033 मतं मिळाली आणि या मतदारसंघातून 37,380 एवढ्या अल्पशा मताधिक्यानं काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोळे हे विजयी झाले आणि नाना पटोले यांना राज्यात त्या मतदारसंघावर, तो मतदारसंघ आपलाच बालेकिल्ला आहे हे दाखवण्यात यश पण आलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात जो महायुतीचा हमखास निवडून येणारा दुसरा उमेदवार म्हणून बघितलं जात होतं त्या राज्याचे मंत्री असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे. पण या मतदारसंघात बराच काळ काँग्रेसमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची याची रस्सीखेच झाली आणि तेथून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली. येथे भाजपचे अमित शहा असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यानंतर देवेंद्र फडणवीस, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदींच्या सभा झाल्या आणि प्रतिभा धानोरकरांसाठी एकच सभा राहुल गांधी यांनी घेतली आणि या मतदारसंघात प्रतिभा धानोरकर ह्या जॉईंट किलर ठरल्या. त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांचा 2 लाखापेक्षा जास्त मतांना पराभव केला. येथे <clears throat> प्रतिभा धानोरकर यांना 7,18,410 एवढी मतं मिळाली, तर सुधीर मुनगंटीवार यांना 4,58,004 मतं मिळाली आणि प्रतिभा धानोरकर या 2,60,408 एवढ्या मोठ्या मताच्या फरकानं विजयी झाले. तुर्तास एवढंच. धन्यवाद.